नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी dapoli आणि गुहागर येथे साधला जनसंवाद. आज फागपंचमी, पहिली होळी पेटवून होणार शिमगा उत्सवाला सुरुवात. मंडणगड शहराच्या नळपाणी विषयीच्या संदर्भात मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक संपन्न. लोकसभेच्या प्रचाराआधी अजितदादांना धक्का, कोर्टाने दिले नवे आदेश, शरद पवारांना दिलासा. मालगुंड प्राणी संग्रहालयामुळे पर्यटनाला मोठी चालना, पालकमंत्री उदय सामंत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद दौऱ्यादरम्यान माननीय उद्धव ठाकरे यांनी गुहागर आणि dapoli येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. प्रथम सकाळी साडेदहा वाजता गुहागर येथील सभा संपन्न झाली. त्यानंतर दुपारी दोन वाजता dapoli येथील सभेला उद्धव ठाकरे यांनी संबोधित केलं. मागील दौऱ्यादरम्यान dapoli आणि गुहागर मतदारसंघात दौरा करण्याचं राहिलं असल्याने आज हा दौरा पार पडला. या सभेत माजी खासदार आनंदजी गीते, आमदार भास्करराव जाधव, माजी आमदार संजयराव कदम यांनीही सभेला संबोधित केलं. महाराष्ट्र हिताचा निर्धार केल्यावर आता माघार नाही या निश्चयाने महाराष्ट्रभर कुटुंब संवाद साधत असताना संघटनेला आणि आपल्या पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे या कणखर नेतृत्वाला प्रचंड प्रेम आणि आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या सभेत देशात येऊ घातलेल्या हुकुमशाहीवर भाष्य करत ह्यावेळी मतदान करताना चुकू नका ही भावनिक साथ उद्धव साहेबांनी उपस्थितांना घातली. येणाऱ्या निवडणुकीत सत्याचं, न्यायाचं आणि निष्ठेचं राज्य आणण्याच्या निर्धारानं मतदान करण्याचं आवाहनही ह्यावेळी त्यांनी केलं.
एक एक जण म्हणजे भास्करराव काय, सुषमाताई काय, गीते साहेब काय, त्याच्यानंतर आता सुद्धा ज्या घोषणा दिल्या हे सगळे आपले तोफगोळे आहेत. मला भाषण करायची गरजच नाहीये. हे असे एक एक तोफगोळे त्यांच्यावरती आदळल्यानंतर फक्त गुहागर कशाला, महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही राहणार आहेत. आणि भास्करराव, तुम्ही मगाशी बोलताना बोलले होते की त्यांचे भाजपाचे शीर्षस्थ नेते त्यांच्यावरती काहीतरी बोलतायत.
आणि मी तिथे बोललो होतो की भारतीय जनता पक्ष म्हणजे आता जो भाडोत्री जनता पक्ष झालाय त्याचं सध्या शीर्षासन सुरू आहे, म्हणजे खाली डोकं वर पाय. आता तुम्ही इथे म्हणालात कोणतरी तुम्हाला नाचा म्हणालं, म्हटले हे नाचा बोलणारे यांचा दिल्लीत मुजरा आणि गल्लीत गोंधळ सुरू आहे. हे हुजरे आहेत, या हुजऱ्यांकडे लक्ष देऊ नका. यांना काय नुसतं मधाचं बोट चाटवलं किंवा कोपराला गुळ लावला की हे शांत बसणार. आपण यांना इतके वर्ष पाहत आलो, यांच्याकडे लक्ष सुद्धा देऊ नका, कारण आपली लढाई त्यांच्याशी नाहीच आहे. भाडोत्री जनता पक्षाकडे माणसं शिल्लक नाही राहिली म्हणजे आपलीच फोडून त्यांना गद्दारीचं दूध पाजून आपल्यावरती फिर सोडतायत ते. म्हणजे एवढे हे नीच आहेत की त्यांना माहित आहे की उद्या जर का मारामारी झाली तर यांच्या यांच्यात म्हणजे आपल्या आपल्यात होईल. या भाडोत्री जनता पक्षांचे कपडे साफ, त्यांच्या अंगावर डाग पण उडणार नाही, म्हणजे रक्त आपलं सांडलं जाणार. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की हे त्यांना नाही कळत आहे. त्यांना आपल्याकडनं जे द्यायचं ते सगळं देता येईल तेवढं दिलं होतं. अजूनही आता काल परवा आणखीन एक जण गेला. जे जात आहेत आणि जे गेलेत, एक तर यांचं काही दिलं खायला तरी भूकच भागत नाही, भस्म्यारोग झालेला आहे. आणि दुसरं एवढं खाल्ले एवढं खाल्ले की अजीर्ण होईल, अपचन होईल, E D, income tax, C B I वाले डॉक्टर त्यांचा इलाज करतील म्हणून भाजपात गेलेत. म्हणजे अपचनावरती औषध तरी घ्यायला गेलेत किंवा आणखीन काहीतरी खायला गेलेत. आहे ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही बघता आहात. मी आणखीन काही वेगळं तुम्हाला सांगण्याची गरज आहे असं वाटत नाही.
आज फाग पंचमी. आज कोकणात प्रत्येक गावातील गावदेवी मंदिरात देवीची फाग बोलून तसेच शेवर आणून पूजा करून पहिली होळी पेटवली जाईल आणि कोकणातील शिमगा उत्सवाला सुरुवात होईल. सर्व कोकणवासियांना दीपवाहिनीतर्फे शिमगा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. khed dapoli मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी मंडणगड शहराच्या नळपाणी विषयीच्या संदर्भात मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक संपन्न केली. मंडणगड नगरपंचायतीला नवीन नळपाणी योजना मिळावी यासाठी सकारात्मक पावले उचलण्यात आली. लवकरच या योजनेला मंजुरी मिळेल. या योजनेच्या मंजुरीच्या अगोदर डी पी आर तयार करत असताना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी या बैठकीमध्ये त्यांनी मंत्री महोदयांच्या समोर मांडल्या. त्या अडचणींवर देखील तोडगा काढण्यात आला. लवकरच मंडणगड नगरपंचायतीच्या हद्दीमधील जनतेला नवीन नळपाणी योजना मिळेल. ज्याप्रमाणे khed शहराला अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत, त्याचप्रमाणे मंडणगड शहराला देखील जो निधी लागेल तो निधी मंजूर करून मिळेल असे मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी आश्वासन दिलं.
अजित पवार यांनी राष्ट्रवादीमधून उठाव केल्यानंतर पक्षात मोठी फूट पडली. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशा दोन्ही गटाकडून राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नावावर दावा करण्यात आला होता. मात्र राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नाव हे अजित पवार गटाला देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला. त्यानंतर आता निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे वकील अभिषेक सिंघवी यांनी जोरदार युक्तिवाद केला. अजित पवार गटाकडून शरद पवार यांचं नाव आणि फोटो वापरला जात असल्याचा आरोप सिंघवी यांनी केला. तसेच यावर आक्षेप देखील घेतला. अभिषेक सिंघवी यांनी न्यायालयात काही पोस्टर्स दाखवले. अजित पवार गटाचे हे पोस्टर्स पहा, त्यावर शरद पवारांचा फोटो आहे. अजित पवार शरद पवारांचा फोटो आणि घड्याळ चिन्ह कसं वापरतात, त्यांना आमचा फोटो घड्याळ वापरण्याची परवानगी देऊ नका, ही आमची मागणी आहे, असा युक्तिवाद सिंघवी यांनी केला. दरम्यान याची दखल घेत न्यायालयानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगलंच फटकारलंय. शरद पवार यांचं नाव आणि फोटो कुठल्याही स्तरावर वापरणार नाही असं लेखी स्वरूपात द्या, अशी सूचना न्यायालयाकडून देण्यात आली आहे. तसेच तुमच्या कार्यकर्त्यांना सांगा शरद पवार यांचा फोटो वापरू नका, असंही यावेळी कोर्टानं म्हटलं आहे. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी अठरा मार्चला होणार आहे. मालगुंड येथे प्राणी संग्रहालय झाल्यानंतर पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. परिणामी येथील परिसराचा विकास होईल. येथे कोणीही बेरोजगार राहणार नाही. नागरिकांच्या संपूर्ण शंकांचं निरसन करूनच हा प्रकल्प करण्यात येईल, असं आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलं. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सिंधुरत्न समृद्धी योजनेच्या विशेष निधीतून मालगुंड येथे प्राणी संग्रहालयाची सुरक्षा भिंत बांधणं या कामाचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज झालं. यावेळी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा police अधीक्षक धनंजय कुलकर्णी, एम I D सीचे मुख्य अभियंता प्रकाश चव्हाण, विभागीय वन अधिकारी दीपक खाडे आदी उपस्थित होते. मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सर्वप्रथम मार्गदर्शनपर शिबिराप्रसंगी उपस्थित प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुधीर देशपांडे यांचं उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल यांच्या शुभ हस्ते श्रीफळ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं.
शिबिराप्रसंगी मार्गदर्शन करताना प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी भारतातील पहिली महिला वकील कॉर्नेलिया सोराबजी यांची जीवनकथा सांगितली. महिलांनी प्रत्येक संकटाला सामोरं गेलं पाहिजे. स्त्रियांनी मागे न राहता आत्मविश्वासानं पुढं गेलं पाहिजे. संस्कृती आणि संस्कार जपायला हवेत. विद्यार्थिनींनी आपली आवड आणि आपले छंद जोपासले पाहिजेत. त्यातूनच आपलं भविष्य घडेल. कुटुंब, समाज आणि देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान कौतुकास्पद आहे, असं सांगून विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीला त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनुजा भूत हिने केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या शुभ हस्ते प्रमुख मान्यवर सुधीर देशपांडे यांचं आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी मार्गदर्शनपर शिबिराला शुभेच्छा दिल्या. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आनंद आश्रम खोपी येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्संग कार्यक्रमात कोल्हापूर येथील कन्हेरी मठाचे एकोणपन्नासावे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते लायन्स क्लब ऑफ khed सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे khed तालुक्यामध्ये करत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची दखल घेत कौतुक करत स्वामींच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. स्वामींचं प्रवचन ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने जनसागर त्या ठिकाणी जमलेला होता. आपल्या अमृतवाणीने स्वामीजींनी मंत्रमुग्ध करत आपल्या विशेष शैलीत भाविकांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर विवेक मोरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं उत्तम असं नियोजन या कार्यक्रमाचं केलं होतं. पराग मोबाईल प्रस्तुत ॲपल मोबाईल प्रोफिटिंग लॉन्चिंग आणि ट्रेनिंग प्रोग्राम पाटणे लॉन या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये Randhir Rabade, A S M Maharashtra, A S M South Goa Chetan Chavan, A S M Kolhapur Ratnagiri Sindhudurg Shri Sanket Parmar, trainer Apple mobile. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना khed शहर अध्यक्ष ऋषिकेश मनोहर कानडे, खेडचे प्रसिद्ध उद्योजक जोगेश शेठ साडविलकर, शैलेश शेठ मेहता, जे सी I खेडचे अध्यक्ष संकेत पिष्टे, डॉक्टर गिल्डा आणि खेडमधील ॲपल मोबाईल प्रेमी उपस्थित होते. माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या कळबणी बिरमणी कांदोशी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय वास्तूचं भूमिपूजन गावचे सरपंच आणि तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि शिवसेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडलं.
आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय तालुका khed यांच्या वतीने आशा दिन साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आशा सेविकांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खराटमोल, डॉक्टर अक्षय पवार, नरेश इदाते, अजित तटकरी, सनी जाधव, वाडकर मॅडम, सर्व आशा भगिनी आणि गटप्रवर्तक हजर होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजल भोसले यांनी केलं. नरेश इदाते यांनी आशा दिनाबद्दल मार्गदर्शन केलं आणि स्त्री सक्षमीकरण याबाबत माहिती दिली.
आज आशा डे, या आशा डेसाठी मंचावरती असलेल्या सर्व प्रमुख अतिथींचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आलेल्या गटप्रवर्तक, ग्रामीण भागामध्ये ज्या खऱ्या अर्थाने आरोग्य सेवेचं काम करतात, आरोग्य सेवेचं काम करतात त्या माझ्या आशाताई, त्याचबरोबर ह्या सगळ्या कार्यक्रमाचं अगदी व्यवस्थित सूत्रसंचालन करणारे आमच्या काय नाव तुझं, भोसले मॅडम आणि सनी सर यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम केलेला आहे. deepvahiniचे आपल्याकडं फोटोग्राफर आलेले आहेत, त्यांना आता लवकर जायचं आहे, तर deepvahiniचे सन्माननीय अध्यक्ष बिपिनदादा पाटील आणि त्यांचे फोटोग्राफर यांनाही धन्यवाद देतो. आपल्याला माहिती आहे की आशा डे आपण वर्षातून एकदा साजरा करतो आणि एकदा वर्षा वर्षातून साजरा करत असताना वर्षभर केलेल्या कामाचा आपण थोडंसं मनोरंजनात्मक इथे एक दिवस येऊन साजरा करतो आणि आपण केलेल्या कामाचा गुणगौरव मग महाराष्ट्र शासन असू दे, जिल्हा परिषद असू दे, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय असू दे, पंचायत समिती khed असू दे, यांनी तुम्हाला दिलेलं जे कौतुकास्पद जी साथ आहे, जी थाप आहे, त्याचा तुमचा यथोचित सत्कार करणं अशा पद्धतीने आजच्या दिवसभराचा आपला कार्यक्रम असतो.
दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी क्रीडा सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक ट्रस्ट या संस्थेच्या वतीने khed तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना कळवण्यात येतंय की उद्या दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती खेडमार्फत पाच टक्के जिल्हा परिषद शेष अनुदानातून दिव्यांग विभाग दिव्यांगांच्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय अपंगत्व प्रतिबंधात्मक पुनर्वसन तसेच दिव्यांग सोयी सुविधाबाबत प्रचार प्रसिद्धी आणि जनजागृती या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सदर कार्यशाळा छत्रपती शिवाजी महाराज सभागृह पंचायत समिती khed येथे सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आली आहे. khed तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीतील इच्छुक दिव्यांग व्यक्तींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी या संस्थेच्या माध्यमातून कळवण्यात येत आहे.
M P S C combine दोन हजार तेवीस परीक्षेत अवधूत अनिल दरेकर हा राज्यात चौथ्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला असून त्याची राज्य कर निरीक्षक पदी निवड झाली आहे. आपल्या पंचक्रोशीचं नाव उंचावल्याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. महिला आणि बालविकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी सुवर्ण महोत्सवी वर्ष महाराष्ट्र शासन अंगीकृत लोकसंचलित साधन केंद्र khed मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत महिला बचत गट उत्पादित वस्तूंचं भव्य प्रदर्शन आणि विक्री नवतेजस्विनी प्रदर्शन दोन हजार चोवीस khed येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्था khed येथे पंधरा ते अठरा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. सदर प्रदर्शनात खाद्यपदार्थ, मसाले, विविध हस्तकला, धान्य, पिठे, शेवया, पापड, पर्स, पिशव्या, ज्वेलरी, चिवडा, काजू, लोणचं, मिरची पावडर, आगळ, नाचणी, शीतपेय, हळद असे विविध पदार्थ उपलब्ध आहेत. या दरम्यान पंधरा तारखेला सायंकाळी आठ ते दहा म्युझिकल दुनियादारी, सोळा रोजी सायंकाळी आठ ते दहा होम मिनिस्टर आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम, सतरा रोजी सायंकाळी आठ ते दहा महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.